नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पत्नीच्या या कामामुळे पती हा धनश्रीमंत नक्की होतो. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच अशा काही चुका चुकांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत की ज्या ज्या स्त्रिया रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरी घरामध्ये तुमच्या कधी प्रवेश करता करणार नाही. तर चला बघ जाणून घेऊया की अशी कोणती कामे आहेत जी पत्नीमुळे जी पत्नी हे कामं केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो आणि कोणत्या आहेत त्या चुका की ज्या पत्नीने कधी करता कामा नये. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅ व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय माता श्रीहरी नक्की लिहा. पुराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिला अशी झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी झोपी अशी झोपते किंवा सकाळच्या वेळी हे कामं करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे की त ते घर कधी धनवान करोडपती बनू शकते. तर मित्रांनो, झोप ही अशी एक गरज आहे की प्रत्येक प्रत्येक माणसासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीरा शरीराचे सर्व थकावटपणा निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपण दुसऱ्या दिवशी खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा आपल्याला दुसऱ्या दिवशी शरीरामध्ये नवीन ऊर्जा प्रवाहित होते. तसे तर आपल्या सर्वांचा झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा परंतु काही वेळा अशी होते की एवढी गाढ झोप लागते की आपल्याला ती व्यक्ती कधीही कुठेही झोपी जातो. झोप झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान आणि श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपते आणि ज्यावेळी झोपते तेव्हा ह्यावेळी हे काम अवश्य करा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलेलं आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये कोणीतरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधी जागे राहता कामे कामा नये. असे केल्याने भयंकर दोष तुम्हाला लागू शकतात. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे.
धर्मशास्त्रानुसार अनुसार घरातील महिला आपल्या आपल्याला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरामध्ये कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी स्त्री महिला जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण जास्त झोपून राहणे हे आपल्या घराची धनहानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जेने भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही विचार करू नका अथवा अशा गोष्टीविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावरती प्रभाव पाडू शकते. झोप झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या गोष्टींचा आणि सकारात्मक गोष्टीचं चिंतन करणं खूप आवश्यक आहे. असे केल्याने यश, कीर्ती, उन्नती प्राप्त होत राहते. तर मित्रांनो, कदाचित ही गोष्ट फार कमी लोकांना माहीत आहे की आठवड्यातील काही खास दिवस खा खास दिवसाच्या वेळी कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या गोष्टीची काळजी नक्की घेतली पाहिजे. तर जाणून घेऊया कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार, गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा आणि कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की या दिवसामध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवरती त्या व्यक्तीवरती भरपूर सारे दोष लागतात. तर चला मग जाणून घेऊया सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला लवकर उठले पाहिजे. पहाटे चार ते साडेपाच पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाचे उन्नती आणि कामयाबीचे लक्षण दर्शवते. यामुळे उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मी धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला या वेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता लक्ष्मी अतिप्रसन्न राहते. अशा घरामध्ये कायम वास करते. तर मित्रांनो, महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच आपल्या मुख मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे. परंतु जर तुमच्या घरामध्ये पहाटे चार ते साडेपाचच्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सहा वाजेपर्यंत तुम्ही अवश्य उठावे, कारण की स सकाळी लवकर उठल्याने घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी सात वाजल्यानंतर घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपल्या आपला वास कधीच ठेवत नाही, ते कायमस्वरूपी त्या घरातून निघून जातात आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंदाचे वातावरण घेऊन इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये सातच्या सात वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर व्यक्तींनी नेहमी सकाळी लवकर उठून आंघोळी वगैरे करून घ्यावे आणि दिवसामध्ये तुम्ही ही चूक करू नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाची झुळूक येत राहतात अशा येत राहतात. जसे की मनात पाण्याचा वर्षाव होतो तसं या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही डोके झोपन डोके करून झोपतील तर तुमच्यातील तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेकडे डोके करून झोपले पाहिजे. तसेच आपल्यापैकी बरेच असे लोक, असे दाम्पत्य आहेत की मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्रीय माहिती सिद्ध असलेली पा पाहूया. वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये प्रेम आपल्यातील योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीच्या पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्यांच्या मग त्याच्यामागे मुख्य कारण असे आहे की पत्नीला पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे आणि पतीला पती पत्नीचा उजवा हिस्सा मानले गेले आहे. यामुळे त्याच्या पारिवारिक जीवनातील संतुलन बनून राहते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धनासंबंधित समस्यांना झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहे की ज्याच्या ज्यांच्यानुसार बोलले गेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात अजिबात दूर करू लक्ष दुर्लक्ष करू नका आणि तुम्हाला तुमच्या जीवना जीवनामध्ये तुम्हाला धनाचा अभाव झेलावा लागू नये. तर चला मग अशी कोणतीही आहेत ती कामे हे आज आपण जाणून घेऊया, जी सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये. तर मित्रांनो, लक्षात असू द्यावे की जसे काही तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करता, कारण घरामध्ये घाण, केर, कचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसतो. असे मानले जाते की सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही देता कामा नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही नेहमी सायंकाळच्या वेळी घरामध्ये खरेदी करून आणू शकता, परंतु चुकूनही आपल्या घरात का आपल्या घरातून काढून यावेळेस देऊ शकत नाही. तर जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो.
असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याचा च्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी स सकाळी ही भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, शास्त्रानुसार हे जराही योग्य मानलं जात नाही. रात्रीची उष्टी भांडी आणि किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि माता लक्ष्मी माता अन्नपूर्णेचा अपमान केल्या केल्याचे सिद्ध होते. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनाची देवी, अन्नधान्याची देवी अन्नपूर्णा तुमच्या घरामध्ये घराचा त्याग करते. तुम्हाला हे तर माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता बोलले जाते आणि तिच्या कृपेने आपल्याला सर्व धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. त्याचबरोबर तुम्ही हेही सुद्धा लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवत असाल त्यावेळी तुम्ही ताटात घेतलेले सर्व अन्न पूर्ण संपवावे, कारण की माता लक्ष्मी ताटामध्ये अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे नाराज होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरातील या गोष्टी कधीही घडू देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्या त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या घरातील तहान लहान लहान मुलांवरती हे संस्कार अवश्य करावे. ज्या घरातील महिलांनी नेहमी महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरात ही महा माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही ही चूक कधी करू नये. बऱ्याच वेळेला आपण पूजा करतेवेळी काही चुका करत असतो, ज्या कारणामुळे आपल्याला नुकसान होऊ शकतं. पूजा करतेवेळी काही लोक पूजा काही लोक चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तेच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नका. पूजा सामग्री कायम पूजा थाळीमध्येच ठेवा, कोणत्याही कपड्यावरती ठेवली पाहिजे. कोणत्या तरी कपड्यावरतीच ती ठेवली पाहिजे किंवा थाळीमध्ये ठेवली पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीचा सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते. नेहमी लक्षात ठेवावे की घर स्वच्छ आणि साफसुथरं या ठिकाणी धनाची देवी श्री महालक्ष्मी वास करते. ज्या घरामध्ये ज्या लोकांच्या घरामध्ये केर कचरा, अस्वच्छता, घाण राहत असते अशा ठिकाणी देवी धनाची कधी वास करत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या घराच्या साफसफाईवरती जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. आपल्या घराच्या आजूबाजूची साफसफाई देखील ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबत मनाने देखील स्वच्छ राहिले पाहिजे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प प्रती आपल्या मनामध्येच शुद्ध भावना, राग, द्वेष, दुश्मनी कधीच ठेवू नका. शुद्ध भावना ठेवावी. आणि काही वेळा आपल्या घरातीलच लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर बसून बेडवरती आधी बसून राहतात, परंतु असे करणे धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार हे खूप चुकीचं आहे, अतिशय अशुभ मानले गेले आहे. त्यामुळे घरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपण स्व स्वतः स्वच्छ हातपाय धुवून नीट नेटके व्हा आणि संध्याकाळी माता लक्ष्मीचा पाठ अवश्य करा. याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या धनप्राप्तीचे आशीर्वादाची प्राप्ती अवश्य होते. काही लोकांना अशी सवय असते की तिथे अंथरुणावर बसून किंवा बेडवर बसून जेवण जेवतात. असे कधीही करू नका, कारण अन्नपूर्णा मातेलाही धनलक्ष्मी मातेचे एक स्वरूप मानले जाते. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळे अशा श्री धनलक्ष्मी मातेचे एक स्वरूप मानले गेले. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज होत राहते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि त्यांचे कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने किंवा टेबल अथवा खुर्चीवर किंवा जमिनीवर असे टाकून जेवले पाहिजे, परंतु बेड कधी अथवा अंथरुणावर कधी बसून जेवू नये. कारण घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. त्याने घर साफ राहते आणि सकाळी कचरावाल्याचा आवाज आल्यानंतर कचरा देताना कोणतीही अडचण राहत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन म्हणजे कचऱ्याचा डब्बा घराच्या समोर अगदी दरवाजाच्या समोर कधीही ठेवू नका. बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात, पण असे करणे अत्यंत चुकीचे आहे. ज्या कचरावाला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाईल, परंतु असे केल्याने धनाची देवी श्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये दारातच दारातूनच परत जाते. असे शेजाऱ्यां तसेच शेजाऱ्यांसोबत आपले संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे ही तुम्ही कधी चूक करू नका. तसेच पहा पाहू की पत्नीने कोणती असे कामे केल्यामुळे आपल्या पतीच्या पतीच्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती धनश्रीमंतामध्ये वाढ होते, आपला पती धनश्रीमंत होतो. पत्नीने दररोज नियमितपणे आपल्या देवघरामध्ये देवासमोर आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्यामुळे प पतीच्या वाईट गोष्टी देखील दूर होऊ शक लागतात. पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावरती हास्य ठेवले पाहिजे. पत्नीच्या कमाईमुळे खर्च करावा आणि पतीने त्याचा हिशोब देखील ठेवावा. सकाळी काही न खाता नियमितपणे स्नान करून तुळशीची पूजा करून जल अर्पण करावे. रोज सकाळी संध्याकाळी तुळशीला तुळशीच्या रोपाजवळ मोहरीच्या तेलाचा किंवा ते देशी तुपाचा दिवा नक्की लावावा. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये धा धनाची नेहमी बरकत होते. तसेच आपल्या पतीच्या पतीचा मानसन्मान देखील वाढत जातो. तर महिलांनी नेहमी सकाळी स्नान झाल्यानंतर आपले केस बांधून कपाळावर सिंदूर लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड प्राप्त होते आणि सौभाग्याचा आशीर्वाद देते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वा जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.